नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे, पण अजून काय काय जणांचे पैसे आले नाहीत. तर त्याचं कारण आहे तुमचं आधार D B T link असणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगणार आहे क ते कसं चेक करायचं, तर या व्हिडिओमध्ये ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि ते सर्च करायचं आहे N P C I N P C I O R G in या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे तुम्ही खाली आल्यानंतर तुम्हाला कन्झ्युमर ऑप्शन दिसेल. कन्झ्युमर ऑप्शनवर सिलेक्ट केल्यानंतर त्या खाली Bharat Aadhaar seeding enable B A S E base या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे रिक्वेस्ट फॉर आधार इथे वरे ऑप्शन येईल, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर इथे आपल्याला इथे तीन नंबरचं ऑप्शन आहे, Get Aadhaar map mapped status. त्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथे खाली जो काय आपला आधार नंबर आहे तो इथे टाईप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्याखाली कॅपचा इथे आपल्याला टाईप करायचा आहे. त्यानंतर इथे चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटलवर स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर जो काय तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे टाईप करून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे दाखवेल. अशा पद्धतीनेच स्टेटस तुमचे असले पाहिजेत. इथे मॅपिंग स्टेटस इथे तुम्हाला Enable for D B T दाखवलं पाहिजे, तरच तुम्हाला इथे बँकेत तुमच्या पैसे जमा होणार आहेत. आणि इथे खाली बँक नेमसहित दाखवत आहे, म्हणजे तुमचे पैसे कोणत्या बँकेत येणार आहेत, कोणत्या अकाउंटमध्ये येणार आहेत ते इथे तुम्हाला दाखवेल. तुमचं जे काय असेल ते तुम्हाला तिथे दाखवलं जाईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.